देशात वाढलेली महागाई आणि बेरोजगारी याचबरोबर महिलांचे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. मात्र यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी काहीच बोलत नाहीत, परंतु धार्मिकतेचे मुद्दे पुढे करून जाहिरातबाजी करून मतदारांना आकर्षित करत आहेत. भाजपच्या या फसव्या जाहिरातबाजीला लोक कंटाळले असून राज्यात महायुतीच्या विरोधात मोठी लाट असून महाविकास आघाडीला राज्यात सर्वत्र चांगले वातावरण आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे नगर दक्षिण आणि शिर्डी मतदारसंघामध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चितच चांगल्या मतांनी निवडून येतील असा विश्वास काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर येथील अमृता लॉन्स येथे आयोजित पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत व्यक्त केला. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या उत्तर नगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आमदार थोरात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, आमदार लहू कानडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, किसान सभा राज्य सरचिटणीस कॉम्रेड अजित नवले, हेमंत ओगले, डॉक्टर एकनाथ गोंदकर, श्रीकांत मापारी, करण ससाणे, शिवाजी नेहे, श्रीमती सुनीता भांगरे, मधुकर तळपाडे, शिवसेना शिर्डी लोकसभा समन्वयक जगदीश चौधरी, शिवसेना शहरप्रमुख आप्पासाहेब केसेकर, जिल्हा संघटक ॲडव्होकेट दिलीप साळगट, कैलास वाकचौरे, सुधीर म्हस्के, दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे अध्यक्ष बाबा ओहळ, इंद्रजित थोरात, संगमनेर दूध संघाचे रणजित देशमुख आदींसह शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार थोरात म्हणाले की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळणार असून अहमदनगर जिल्ह्यातही अत्यंत चांगलं वातावरण आहे. आपसातील मतभेद दूर करून सर्वांनी एक महिनाभर अत्यंत चांगले नियोजन करा. सध्याच्या सरकारच्या विरोधात कमीत कमी प्रत्येकाला 100 मुद्दे सापडतील. राज्यातील आणि केंद्रातील सरकार गोंधळलेलं आहे, सर्व क्षेत्रात अपयशी ठरत असल्याची टीका करत या देशाची राज्यघटना धोक्यात आली आहे, ती आपणा सर्वांना वाचवायची आहे. त्यामुळे राज्यघटनेचा विचार प्रत्येकाच्या घराघरात पोहोचावा असा सल्ला त्यांनी दिला.
निर्माण झालेला आहे, राज्यघटनेला धोका निर्माण झालेला आहे. अत्यंत सोपं राजकारण करतायत ते. रोज बेरोजगारीवर बोलायला तयार नाही, ते महागाईवर बोलायला तयार नाही, मणिपूरच्या अत्याचारावर बोलायला तयार नाही, ते आमच्या कुस्तीगीर महिला मुली होत्या त्यांनी त्यांच्यावर केलेल्या अत्याचारावर बोलायला तयार नाही, शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायावर बोलायला तयार नाही. ह्या कशावर पंतप्रधान बोलत नाही? फक्त धर्माचं नाव घ्यायचं, रामाचं नाव घ्यायचं, त्यांना सोपं वाटतं ते. म्हणजे प्रश्न, मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं आणि धर्म, देवाधर्माच्या नावावर आम्हाला फसवायचा कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. आणि म्हणून डॉक्टर तांबे आणि माझे अगदी कोण म्हणते ते अगदी खरं आहे की सुरुवात तुम्हाला करत असताना आजच जेव्हा संध्याकाळी घरी जाल, जेवणाला बसाल, त्यावेळेस आपल्या गृहिणीबरोबर घरच्या बोलावा का?
माजी मंत्री प्राजक्त तनपुरे म्हणाले की महाविकास आघाडी सरकारनं सत्तेवर येताना सर्वांना कर्जमाफी दिली. कोरोना काळात अत्यंत चांगलं काम केलं. सरकारमध्ये गद्दारी झाली आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पदाचा मोह न ठेवता लागलीच राजीनामा दिला. तो दिवस सर्वांना आठवतो आहे. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. आज शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, आमदार थोरात आणि सर्व नेते एकत्र असून महाविकास आघाडीला मोठं यश मिळणार असल्याचं ते म्हणाले.
अत्यंत स्वाभिमानाने उद्धवसाहेब ठाकरेंनी राजीनामा दिला, ते फ्लोअर टेस्ट भानगडीमध्ये पडले नाही, अत्यंत स्वाभिमानाने राजीनामा दिला. आणि ज्या दिवशी वर्षावरनं निघून ते मातोश्रीकडे गेले, अख्खा महाराष्ट्रातले कित्येक महाराष्ट्र रडत होता की ज्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र अक्षरशः कोरोनाच्या कालावधीमध्ये तळ हातावर सांभाळण्याचं काम केलं, त्यांना अशा पद्धतीने खरं महाराष्ट्राचं राजकारण ज्या विकृत दिशेने गेलेलं आहे. आणि ज्या दिवशी असे उद्धव साहेबांना आपण बघितलं त्या दिवशीपासून महाराष्ट्र निवडणुकांची वाट बघतो की कधी एकदा निवडणुकीला आम्ही जाऊ आणि या गद्दारांना त्या ठिकाणी झाडी डोंगरवाल्यांना घरी पाठवू याची वाट महाराष्ट्र बघतो. आणि ती वेळ आता आलेली आहे आणि भाऊसाहेब वाकचौरेच्या रूपामध्ये आपल्याला एक आणखी खासदार इंडिया आघाडीचा दिल्लीमध्ये पोहोचवायचे. माझी आणखीन एक खरं सूचना अशी राहील आपल्या सर्वांना की प्रत्येक माणसामध्ये गुणदोष असतात. असा कुणीच असा माणूस नाही की जो काय एकदम 100% एकदम हे आहे, काय गुणदोष असतात. पण आपण आता ही निवडणुकीची प्रक्रिया, आपल्याला काही सूचना कोणाला करायच्या असतील आपल्यातल्याच कोणाला, तर ते चार भिंतीच्या आत केलेले योग्य राहतील. आपल्या कुणाचे गुणदोष हे जाहीरपणे मांडणं आपण टाळलं पाहिजे. काय आपल्याला वाटत असेल, काय चुकत असेल किंवा काय असेल तर ते चार भिंत्यात केलं. आता प्रचाराची निवडणुकीची वेळ आहे, हेच व्हॉट्सअपवर कधी कधी ह्याच क्लिपा कुठल्याही कोणी काढतं अर्धवट फिरतं आणि सोशल मीडियाचा हा ड्रॉबॅक आहे. त्यामुळे आपल्यातल्याच कुणाचं जर काय असेल तर चार भिंतीच्या आड अजिबात त्या ठिकाणी आपले गुणदोष आपण लोकांसमोर आणू नये, हे देखील माझी एक या ठिकाणी आपल्या सर्वांना सूचना राहील. आमच्या राहुरी तालुक्यातली 32 गाव ही श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहे. निश्चितपणे केवळ आपण एखादी तारीख तुम्ही सांगितली होती, निश्चित आता आमचा इकडचा माझ्या विधानसभा मतदारसंघातला निलेश लंकेचा दौरा काल परवा पूर्ण अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद, मला खात्री तेवढाच उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला इकडं देखील मिळणार आहे. फक्त आपण आता लोकांच्या मनोमनात आहे की मशाल आणि तुतारी तिकडं ही जिंकवायची आहे, पण शेवटच्या दिवशीपर्यंत लोकांपर्यंत आपली ही दोन्ही चिन्ह नवीन आहे की लोकांपर्यंत चिन्ह आपलं पोहोचवणे आणि शेवटच्या दिवशी मतदार मतदान केंद्रापर्यंत घेऊन आणणे, या दोन गोष्टी जर आपण केल्या तर कुणी आपल्याला पराभूत करू शकत नाही, एवढंच या निमित्तानं.
तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी पक्षानं टाकलेला विश्वास आणि जनतेचा विश्वास आपण सार्थ ठरवू, जनतेचा खासदार म्हणून आपल्या सर्वांच्या सोबत अत्यंत प्रामाणिकपणे काम करू असा विश्वास व्यक्त केला.
अध्यक्ष काजी साहेब, वरपे साहेब बोलू का? सारं या मतदारसंघाचं महाविकास आघाडीचं पालकमंत्रीत्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्याकडे सुपूर्द करतो, जाहीरपणे सुपूर्द करतो आणि सांगतो.
अरे महाविकास आघाडीचा हमारा नेता कैसा हो?
तेव्हा आता मनामध्ये किंतु परंतु काही ठेवू नका आणि प्राजक्त दादांनी सांगितल्याप्रमाणे बंद खोलीत बोला, कारण हे सरकार फक्त कशावर चाललेलं आहे? हे फक्त सरकार सोशल मीडियावर चाललेलं आहे. हे सरकार फक्त खोटं बोल, रेटून बोल यावर चाललेलं आहे. आणि सारी या देशाची असलेली जी काही मुद्रण व्यवस्था आहे, या देशाचा जो काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, हा सर्व या सरकारनं ताब्यात घेतलेला आहे आणि यावर हे सरकार बनवा बनवीवर चालू आहे. म्हणून या सरकारला आपण काही खाद्य पुरवायचं ही जबाबदारी देखील ओळखा. एका बाजूला हे सरकार हादरलंय, भेदरलंय, कारण त्यांना आता कळून चुकलेलं आहे, पापाचा घडा आपला भरलेला आहे आणि आपल्याला आता याला सामोरं जायचंय, साक्षी जायचं आहे. म्हणून अजूनही ते निवडणुकीच्या लास्ट शेवटच्या क्षणापर्यंत बनवाबनवी करतील, वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्या नाट्या जाहिराती करतील, वेगवेगळ्या प्रकारचे बनाव करतील. पाहिलेच मागच्या वेळचे बनाव तुम्ही, ते पण देखील उजाळ्यात आले बनाव सारे. आणि म्हणून आपलं मन फार भावनिक आहे, या भावनिक मनाला हात घालण्याचा प्रयत्न करतील. राममुक्ता असेल, येणारी आता अनेक गोष्टी असेल, त्यावर मी बोलणार नाही, परंतु ती बोलण्याची वेळ नाही. साहेबांनी सांगितलं त्यांना खरं जायचं आहे.
आमदार लहू कानडे म्हणाले की प्रत्येकानं आपल्यातील मतभेद विसरून लोकशाहीच्या संरक्षणासाठी एकत्र या. तर कॉम्रेड अजित नवले म्हणाले की ज्यांनी सातत्यानं शेतमालाचे भाव पाडले, फोडाफोडी करून सरकार पाडले, त्यांना जनता पाडणार आहे.
जो नागरिकत्वाचा कायदा केला तो या देशाच्या स्वातंत्र्यानंतर आणि संविधान आल्यानंतरचा पहिला कायदा आहे की जे संविधान इथं भेदभाव केला जाणार नाही हे सांगत होतं, त्या नागरिकत्वाच्या सुधारणेमध्ये एका धर्माच्या लोकांना इथे नागरिकत्व दिलं जाणार नाही असा भेदभाव करणारी दुरुस्ती त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केली. मित्रांनो, ऑलरेडी संविधानाच्या नरडीला नख लागलेला आहे. त्यामुळं येथील कष्टकरी, येथील सर्वसामान्य माणूस ज्याला संविधानाने समतेचा अधिकार दिला तो प्रक्षुब्ध आहे, गरज आहे. त्याचं ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधातलं मत आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, आपल्या नियोजनाच्या माध्यमातून एकत्रित करून आपल्या भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मशालीपर्यंत नेलं पाहिजे. त्यासाठीच नियोजन व्हावं, त्यासाठीच शुभेच्छा.
यावेळी सचिन गुजर, करण ससाणे, सुहास वहाडणे, अमर कतारी, प्राध्यापक बाबा खरात, अशोक सातपुते, मोहन करंजकर, मिलिंद कानवडे यांचीही भाषणं झाली. या बैठकीसाठी संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, राहाता, कोपरगाव, नेवासा, राहुरी येथील महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.